RB live news मध्ये आपले स्वागत आहे. सातगाव डोंगरी येथे इंद्रायणी मित्र मंडळातर्फे गावात आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरास अध्यक्षस्थानी म्हणून पिंपळगाव पोलीस स्टेशनच्या API Kalyani Verma madam व प्रमुख उपस्थिती म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य मधुभाऊ काटे उपस्थित होते. यावेळी मंडळाचे आभार मानताना वर्मा मॅडम यांनी गावातील नागरिकांना संदेश देत म्हणाल्या, एक गाव एक मंडळ या संकल्पनेबद्दल मार्गदर्शन करताना सांगितले की गावातील बँड व डीजेवर होणारा वायफळ खर्च गावच्या विकासासाठी वापरावा. त्यामुळे गावाचा विकास वेगाने होईल, तसेच तालुका व जिल्हा स्तरावर गावाचे नाव उज्ज्वल होईल, गावात एकोपा टिकून राहील व इतर गावांसाठीही आदर्श निर्माण होईल असे त्यांनी सांगितले. मंडळातर्फे शाल व पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांचे आभार मानण्यात आले. शिबिरात गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येने लाभ घेतला. मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भरपूर पूरग्रस्त परिस्थितीमुळे भरपूर घरांचे नुकसान झालेले आहे. भरपूर लोकांचे शेतांचे नुकसान झालेले आहे. शासन आपल्या पद्धतीने काम करत आहे. पण खरंच कौतुकास्पद आहे की त्या परिस्थितीमधून पण सगळे गावातले लोक, म्हणजे मला असं वाटलं होतं की कदाचित ह्यावर्षी गावामध्ये नवरात्र उत्सव सेलिब्रेट होणार नाही, पण तरी सुद्धा अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही पॉझिटिव्ह दाखवून, पॉझिटिव्ह राहून तुम्ही हा उत्सव आणि नवरात्र हा आपला जो सण आहे तो आनंदाने साजरा करत आहात, त्याबद्दल सगळ्यांचं खरंच खूप कौतुक आहे. सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे आपण बघतो नवरात्र असो गणपती असो, मंडळ स्थापन होतात आपल्या गावांमध्ये. तुमच्या गावामध्ये किती मंडळ आहे याची माहिती तुम्हाला आहे, बरोबर? नवरात्र असो का गणपती असो, त्या मंडळांमध्ये गणपती किंवा नवरात्र, आपले जे गाव आहे, म्हणजे माझी अशी अपेक्षा आहे की गावामध्ये एकच गाव आहे, बरोबर? आपलं गाव एकच आहे, मंडळ सुद्धा एकच असलं पाहिजे. हे जे सण आणि उत्सव आहे त्याच्या मागची भावना ही होती की त्या ठिकाणी त्या परिसरामध्ये सगळ्यांचा एकोपा वाढावा, बरोबर? ह्या दृष्टीने आपले हे सण उत्सव सुरू झालेले आहे. पण आपण बघतो प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये आपल्याला मंडळ पाहिजे. मंडळ करा, प्रॉब्लेम नाही. नंतर काय, विसर्जनाच्या वेळेस प्रत्येक मंडळांचं काय असतं, मिरवणुकांमध्ये डीजे, बँड. मला सांगा, हाच जो खर्च आहे, जसं यांनी सांगितलं, हाच जो खर्च आहे तो आपण जर गावाच्या विकासासाठी लावला, एकच मंडळ स्थापन केलं, सगळ्यांनी मिळून मिसळून जर त्या मंडळामध्ये सहभाग घेतला, विसर्जनाच्या दिवशी सगळे जणांनी एकत्र येऊन जर हे केलं, तर आपला जो गावातला एकोपा आहे याचा मेसेज आपण जगापुढे निर्माण करू शकतो, आपल्या भागापुढे, आपल्या जिल्ह्यामध्ये आपण निर्माण करू शकतो की असं पण एक गाव आहे की त्या गावामध्ये फक्त प्रत्येक गणपतीचा पण एकच मंडळ असतो, नवरात्रीचा पण एकच मंडळ असतो, सगळे मिळून मिसळून तो जो उत्सव आहे तो सेलिब्रेट करतो. आणि ते निधी जो आहे आलेला, तुम्ही बँड लावा, काही प्रॉब्लेम नाहीये. दुसरे जे 10 बँड लावण्यापेक्षा एक बँड लावून 9 बँडची जी रक्कम आहे ती आपण जर गावाच्या विकासासाठी लावली तर नक्कीच याचा खूप चांगला मेसेज आपण हे करू शकतो, आपण जगापुढे, समाजापुढे, आपल्या जिल्ह्यापुढे आपण निर्माण करू शकतो आणि आपलं गाव आपलं ऐतिहासिक गाव म्हणून आपलं ओळख होऊ शकते त्या कारणाने. असो, आता नवरात्र मंडळ झालेले आहे आपले स्थापन प्रत्येक ठिकाणी. या मंडळाने आपल्या खूप चांगल्या पद्धतीने आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. हा सुद्धा मेसेज आपण या मंडळा थ्रू आपण देऊ शकतो की प्रत्येक मंडळाने 9 दिवसांमध्ये एखादा उपक्रम या पद्धतीने राबवावा ज्याचा उपयोग गावातील सगळ्यांना व्हावा, बरोबर. आणि या मंडळाने खरंच खूप चांगला उपक्रम हाती घेतला आहे. मला वाटतं आता पुढच्या वर्षी कदाचित सगळेच मंडळ असे काही ना काही एक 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 सामाजिक उपक्रम नक्कीच राबवतील आणि याच्यातून एक चांगला मेसेज आपण समाजापुढे निर्माण करू शकतो, एकोप्याचा मेसेज आपण निर्माण करू शकतो. आरोग्य जे आहे, आपण सगळं काही कशासाठी करतोय? कशासाठी करतोय? आरोग्यासाठीच करतोय. लक्ष देतो का आपण? अजिबात लक्ष नाही आपलं आपल्या आरोग्याकडे. अशा याच्यामध्ये आपलं आरोग्य हे तेवढंच महत्वाचं आहे बाकीच्या गोष्टींपेक्षा. बऱ्याचदा सगळं काही आपल्याकडे असतं पण आपलं आरोग्यच आपल्या सोबत नसतो, बरोबर. त्यासाठी आपण बऱ्याचदा कानाडोळा करतो, ताप आला, सर्दी आला, खोकला आला, एक दिवस सोडतो, 2 दिवस सोडतो, त्याचं रूपांतर आपण जास्त आजार वाढवून घेण्यामध्ये करतो, बरोबर आहे की नाही? दुर्लक्ष करतो आपण त्या गोष्टींकडे. पण सगळ्यांना माझी विनंती आहे की आता सध्या पावसाचं वातावरण आहे, आपल्याकडे परिस्थिती पूरग्रस्त आहे. जर कोणाच्या घरामध्ये काही कोणी आजारी असेल तर त्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण की याच्याने आपला आजार कदाचित वाढू शकतो. आपण अगोदरच जर त्याला पायबंद केला तर कदाचित पुढचा होणारा आपल्याला मोठा आजार एखादा असेल तो पण निदर्शनास येईल आणि आपलं आरोग्य व्यवस्थित राहील. तर आज या शिबिरामध्ये सगळ्यांनी, गावांमध्ये तुम्ही तसा मेसेज पोहोचवलेलाच आहे, डॉक्टरांची आपल्याकडे सगळी टीमच आहे, सगळ्यांनी आवर्जून या गोष्टीचा लाभ घ्यावा आणि सगळ्यांनी आपलं चेकअप करून घ्यावं. ते जे पण काही चेकअप करणार आहात तिथे काय असलं आपल्याला आपले आजार कळायला मदत होते. बऱ्याचदा आपण कंटाळा करतो, कोण जाईल दवाखान्यामध्ये आणि कोण चेकअप करेल, जाऊ द्या, एखादी गोळी घ्यायची आणि घरात झोपून राहायचं, बरोबर का? असं न करता आपण त्याचा आता आज हा जो मंडळाने आपला उपक्रम केलेला आहे तर सगळ्यांनी लाभ घ्यावा, सगळ्यांनी आरोग्याची चाचणी करून घ्यावी. पुढचं काय असेल, आपले लहान मुलांचे असतात, आपले वयोवृद्ध आहे, त्या लोकांनी निश्चितच या गोष्टीचा फायदा घ्यावा. खरंच ही कौतुकास्पद आहे. मी खरंच या मंडळाचे खूप म्हणजे कौतुक करण्यासारखं मंडळ आहे आणि याचा गावामध्ये बाकीच्या मंडळांनी पण आदर्श घ्यावा. अजूनही 5 दिवस राहिले आपले, बरोबर? त्यांनी सुद्धा असंच काहीतरी उपक्रम करावा, असंच काहीतरी एखादं सामाजिक याच्यामध्ये एखादा उपक्रम करून आपला चांगला मेसेज की अशा वातावरणामध्ये सुद्धा आम्ही मंडळासोबतच सामाजिक कार्य, सामाजिक क्षेत्रामध्ये आम्ही असं काही कार्य करतोय. खरंच कौतुक आहे. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. आपण असं मौलिक मार्गदर्शन आहे ते त्या ठिकाणी आम्हाला केलेलं आहे आणि तुमचा मार्गदर्शनाचा निश्चितच भविष्यामध्ये आम्ही फायदा करून घेऊ आणि मॅडमनी जे या ठिकाणी आपलं मार्गदर्शन केलं त्याचा भविष्यामध्ये आपण सर्वांनी विचार करावा आणि असेच नवीन नवीन उपक्रम राबवावे अशी माझी सर्वांना विनंती आहे.